आज शहादा शहरामध्ये आपण बघू शकतो तुफान पावसाला सुरुवात झालेली आहे. जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण शहादा शहरातील प्रकाशा रस्त्यावरती या ठिकाणी आहोत. प्रकाशा रस्त्यावरती अक्षरशः वाहनं देखील या ठिकाणी बघू शकतो विजांचा कडकडाट या ठिकाणी होत आहे. आज शहादा शहर तुंबणार पावसाच्या पाण्यामुळे सगळीकडे दाबके साचलेले आपल्याला दिसून येणार आहेत आणि या पावसामुळे नक्कीच शहादाकरांचा उत्साह वाढणार आहे. शहादाकर अतिशय आनंदी झालेले आहे त्या पावसाने. आपण बघू शकतो पावसाने जोरदार सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. नमस्कार. आज रात्रीचे जवळपास सव्वा अकरा वाजता आहेत आणि सव्वा अकरा वाजता शहादा शहरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. जोरदार बॅटिंग आज होत आहे पावसाची. आपण बघू शकतो माझ्या मागे जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस जबरदस्त या ठिकाणी पडतोय. रस्त्याने जाणाऱ्या कार देखील या ठिकाणी थांबलेल्या आहेत. कार दाखवा सर. या ठिकाणी कार थांबलेल्या आहेत कारण त्यांना दिसायला सुद्धा प्रॉब्लेम होत आहे. समोर काय वाहन येत आहे ते दिसत नाही. आपण या ठिकाणी आता प्रकाशा चौफुलीवरती या ठिकाणी उभे आहोत. प्रकाशा रस्त्यावरती ही वाहनं आहेत आणि या वाहनांना सुद्धा अडथळा निर्माण होत आहे. पाऊस जबरदस्त असल्यामुळे वायपर सुद्धा त्या ठिकाणी काम करत नाही. शहादा शहरात आज पावसाने तुफान हजेरी लावलेली आहे. K ten news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.